यंदा होणाऱ्या कार्तिक वारीच्या सोहळ्यासाठी मंदिर समिती सज्ज झालेली दिसत आहे.
मोठा.
मंदिर समितीने सी सी टी व्हीच्या माध्यमातून गर्दीवरती कंट्रोल करण्यासाठी व येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण तयारी केलेली आहे. आपल्यासोबत मंदिर समितीचे अधिकारी श्रोती साहेब आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत कशा पद्धतीची तयारी करण्यात आलेली आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यापूर्वी सी शहाण्णव सी सी टी व्हीच्या माध्यमातून गर्दीवर पर्यवेक्षण करण्यात येत होते. त्यामध्ये कार्तिक यात्रेमध्ये होणारी गर्दी अनुषंगाने चोवीस सी सी टी व्हीची वाढ करण्यात येऊन आता एकशे वीस C C T V Pandharpur शहर परिसर, चंद्रभागा वाळवंट, अन्नछत्र आणि पदस्पर्श दर्शन रांग पत्राशेड येथे लावण्यात आलेले आहेत. त्या ते टी व्ही स्क्रीनचं पाहण्यासा ते पाहण्यासाठी आठ टी व्ही स्क्रीन आमच्या मंदिर समितीमार्फत लावणे असून त्या विभागामध्ये विभागाचे प्रमुख राजू घागरे यांच्या आधिपत्याखाली नऊ कर्मचारी तीन शिफ्टमध्ये नेमण्यात आलेले असून सदर टी व्ही चोवीस तास पाहण्यात येत आहे. त्या पाहण्यामुळे भाविकांची गैरसोय किंवा कोणाला कुठे अडचण, सुरक्षा या दृष्टिकोनात सर्वांवर पर्यवेक्षण ठेवण्यात येत आहे. त्यामध्ये भाविकांना कोणतीही अडचण आली तर तात्काळ वॉकी टॉकीद्वारे तेथे संपर्क साधून सदरची जी आलेली तक्रार किंवा अडचण आहे ती निवारण्याची संपूर्ण जबाबदारी मंदिर समितीने स्वीकारण्यात आलेली आहे. त्यामुळे कार्तिक यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांना असे आव्हानित करण्यात येत आहे की या वर्षीच्या कार्तिक यात्रेमध्ये सुरक्षा पूर्णपणे तिसऱ्या डोळ्यामार्फत राबवण्यात आलेली असून आपण कार्तिक यात्रेचा आनंद घ्यावा. रामकृष्ण हरी.
विठ्ठल मंदिर सी सी टी व्ही कक्षातून जगदीश डांगे, news nine Marathi, Pandharpur.